तर लई जोरानं लागलं मला पायाला आत्ता. पुरीने पाणी सांडून ठेवलं होतं. हाय सगळ्यांना, कशा आहात सगळेजण? मस्त राहा, मजेत राहा. तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे वैष्णवी जाधव ब्याण्णव झिरो तीन. तर तुम्हाला वाटेल की अजून मी झोपलेच का, तर अजून मी झोपलेलं नाही. तर सराला गेली बघा स्कूलला, सराला टिफिन हे बनवून दिला. आज तिच्या टिफिनसाठी मी चपाती आणि बटाट्याची भाजी केलेली, तिला टिफिनमध्ये दिली ती मी आज. आणि मग अजून काही मी आंघोळही केलेली नाही बघा, फक्त मी जेवणही बनवलं आणि म्हणल्यानंतरच आंघोळही करावी. अजून इथली लादी ही मी काय काढलेलं नाही. सरा चकुली उठल्या उठल्या लागली बघा मोबाईल बघायला. चकुली, ए चकुली, चकुली लागल्या मोबाईल बघायला उठल्या उठल्या. आली बघा, आलं का बाळा माझं मोबाईल बघायचा ना सारखा? हा. आणि तुम्हाला मी काल सांगितलेलं बघा की मला ह्यांचा राग आलाय, मी ह्यांच्यासोबत बोलणार नाही. तर मग कसं होतंय माहिती आहे का, किती जरी ह्यांची चुकी असली तरी ह्यांनी कधी म्हणत नाहीत की सॉरी किंवा माझं चुकलं, मी परत असं वागत नाही, असं ह्यांचा स्वभाव नाही की येऊन म्हणायचं मला असं. उलट मी जर आता मला राग येणारच नाही ह्यांचं काहीतरी असं बोललेलं वागलेलं ऐकून, तर पण उलट मी जर फुगून बसले, मी जर नसले बोलत तर ह्यांनीच उलट माझ्याशी बोलणार नाही, तर ह्यांनीच फुगून बसतील माझ्यावर. मग ह्यांचं वागणं बघून मला असं वाटतं की माझंच काही चुकी झाली का काय, की ह्यांनी माझ्याशी असं वागते ती, असं मला वाटायला लागतं. आणि मीच जाऊन ह्यांचे ह्यांच्याबरोबर बोलायला लागते. ह्यांनी येत नाहीत कधीच की मला म्हणवायला की जरा काढूया आता, आपल्यामुळे ही रागवले, आपली काहीतरी चुकी झाली, असं काय ह्यांचा ह्यांचा स्वभाव कधी नाही. ह्यांनी येऊन मला बोलतील, मग मलाच बघा शेवटी ह्यांच्याबरोबर बोलावं लागतं या. नुसतं जेवण बनवून झालं या, बाकीची कामंही राहिलेत अजून आवरायची. गॅस क्लीन करायचं आहे, भांडी घासायची आहे ती, हे सगळं मागचं काढून टाकायचं आहे. चकुलीला आंघोळ घालायची, मी आंघोळ करणार आहे, झाडू मारायचं आहे अजून. मग चला मग आधी चकुलीला पण आंघोळ घालून घेते, मी पण करते आणि मग नंतर भेटते तुम्हाला. व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. ह्यांची चुकी असते म्हटल्यानंतर असं वाटते की ह्यांनी यावं, मनवावं, रागवा घालवावं माझा, म्हणावं परत मी असं करत नाही किंवा बोलत नाही, असं प्रत्येक स्त्रीलाच वाटत असतं ना. तसंच मला पण वाटते की ह्यांनी असं माझा राग घालवावा, पण ह्यांनी असं वागत नाही. मग थोडं तिथंच वाईट वाटते की मला जाऊन ह्यांच्यावर परत बोलावं लागतं.
तर माझी झाली बघा आंघोळ आणि छकुलीची पण आंघोळ झाली. छकुलीची आंघोळ झाली की तिला चोवीस तास मोबाईल लागतो हातात. काय तर डोक्याला परिणाम, नाहीतर चष्मा लवकर लागायचा होय की नाही. कशा पायी मोबाईल घेऊन बसती सारखी असं बस सरळ. हाय कर सगळ्यांना.
हाय.
हाय. जेवला का म्हण सगळेजण, जेवला का तुम्ही म्हण. हा नाही म्हणा, नाही म्हण, ती लाजायला लागली आता. तू जेवलीस का?
नाही.
कधी जेवायचं मग? हा मोबाईल बघत बसायचं सारखं. ही बघा भांडी पण घासून घेतली आणि किचन पण गॅस पण क्लीन करून घेतला. ही ओटा पुसून घेतला इथनं. झालेत माझी कामं आत्ता इथली. आणि छकुलीचं चाललंय मोबाईल बघायचं. झालं बघा आत्ता जेवणही करून. छकुली काही जेवली नाही अजून, कुरकुरेच खात बसले. कुणी आणलं कुरकुरे? तर ह्याने आले आणि जेवण करून गेले. पंजन वाजते बाहेर, बघते सर आले का. आले बहुतेक सरा. आल्या सरा आता स्कूलमधून आले की. तर आल्या आल्या झाली तिची मस्ती चालू होते लगेच. ड्रेस काढायचा सरा, युनिफॉर्म काढती. टिफिन खाल्लास का? हा सगळा हे आतमध्ये ठेव. बॅग अशी टाकतात खाली, उचल इकडे बॅग, अशी टाकायची बॅग. आज काय काय विचारलेलं स्कूलमध्ये? तर ती आली स्कूलमधनं, तिला युनिफॉर्मही काढायला होते मी. आणि सराचे पप्पा पण जेवून गेले बघा. इथंच ठेवले मी जेवण, काय उचललं नाही अजून जेवलेलं. छकुली खाली कर, खाली कर. सर.
लागलं कसलं ग लागलं कसलं बघा पायाला माझ्या, कसली घसरून पडली. पाणी सांडलं होतं वाटतं तिथं कुणीतरी. कुणी सांडलं होतं पाणी? आ कुणी सांडलं होतं पाणी? कसलं लागलं मला, पायावरनं घसरली ती. बरं झालं थोडंच असं पडली, नाही तर लय जर जोरानं लागला असं पाय बी मुरगाळला असता. पाणी सांडून ठेवले त्या, कसलं पायावर पडली मी. आ पाणी सांडून ठेवायचं सारखं खाली. तर लय जोरानं लागलं मला पायाला आत्ता, पुरीने पाणी सांडून ठेवलं होतं. तर चला मग मी आता व्हिडिओ इथंच थांबवते, भेटते पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये.